पद्धतीने एक वेळेस मुरमुरा चिवडा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, संपेपर्यंत मऊ पडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 2 चमचे तेलापासून हे बनवलेलं आहे, तर गिल्ट फ्री खाऊ शकता स्नॅक्स टाइमला. तर मुरमुरे घेतलेला आहे एक पाकिट, छोटा पॅकेट आहे, तुम्हाला कोणता आवडते आणि तुमच्याकडे कोणते भेटतात ते घेऊ शकता. तर चाळणीनं मी थोडंसं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तसे हे पॅकेटामध्ये काही खराब नाही, चांगलेच आहेत मुरमुरे. तर एका पॅनमध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतलेला आहे. मंद आचेवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तेलात घातलं तर जास्त तेल पितील, त्यामुळे मी असं भाजून घेतलेलं आहे. थोडेसे भाजले की अर्धा चमच्यापेक्षा कमीच तेल आहे, हे तेलानं चांगलं आपल्याला परत हे फ्राय करून घेतलेले, चांगले फ्राय झालेले शेंगदाणे ते बाजूला काढून ठेवून एका मोठ्या कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या जे की न सोलता घेतलेला आहेत, ते थोडेसे लाल पडले, जास्त नाही, थोडे लाल पडले की मग अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडी तडतडली की मग 1 चमचा जिरे घालायचं. त्यानंतर 15 ते 20 ताज्या कढीपत्त्याचे पानं घालायचं आहे. थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, जे की आपण हे बोरिया चिली म्हणतो ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर लांब असतील तर ते सुद्धा घालू शकता. आणि सुक्या नारळाचे थोडेसे काप करून घेतलेले आहेत पाववाटी, ते घातलेले आहे. हे थोडेसे आपल्याला आता लाल पडू द्यायचे. थोडं चांगलं फ्राय झालं की मग अर्धा कप फुटाणे घालायचे आहे. फुटाणे सुद्धा एखाद मिनिट चांगलं परतून घ्यायचं. दाताखाली आणल्यानंतर चांगले ते क्रिस्पी व्हायला पाहिजेत तशा प्रकारे. नंतर आपण जे भाजून ठेवलेले, रोस्ट करून ठेवलेले शेंगदाणे होते अर्धा कप, ते घालायचं आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे चांगले मिक्स झालेले आहेत. आता अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे. तुमच्याकडे साधे असेल तर 1 चमच्यापेक्षा कमी घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे मी 1 चमचा घातलेला आहे मीठ, आणि 1 चमचा आमचूर पावडर घालायचं. सगळं हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, फक्त 2 चमचे तेलामध्ये खूप छान कलर आलेला आहे. जास्त तेल सुद्धा वापरायची आवश्यकता नाही, खूप भारी बनतात. तर इथे मी 5 कप मुरमुरे स्वच्छ करून ठेवलेले होते ना, ते घेतलेलं आहे. आणि वरून मी 1 चमचा पिठी साखर घातलेला आहे, म्हणजे साखरेलाच बारीक करून घातलेले आहे मिक्सर मधून काढून, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर पिठी साखर घातल्याने ना खूप छान थोडंसं तिखट आणि गोड जो फ्लेवर येतो तो येतो आणि खूप भारी लागतात. असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती भारी 2 चमचे तेलामध्ये बनून तयार झालेला आपला हा चिवडा रेडी आहे. फक्त काहीच मिनिटांमध्ये हे बनून तयार होतं. हे मुरमुरे ना खूप कुरकुरीत झालेले आहेत, कारण आपण कढईमध्ये जे एखाद मिनिट परतवलेलं असल्यामुळे ते खूप कुरकुरीत झालेले आहेत आणि असं पेपरामध्ये मला खायला खूप आवडतं, म्हणून मी असं बनवून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमधली थोडी गोष्ट तुम्हाला आवडली असेल ना, तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Pratibha's Kitchenला नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.